नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज मी रोपं कसं टाकायचं याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने रोप हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर हा ट्रॅक्टर माझ्याकडे 4 व्हील ट्रॅक्टर आहे, 365 jivo. तर छोटा ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे मी जास्त जमीन भुसभुशीत करून त्यामध्ये रोटावेटर आणलेला आहे. रोटावेटर आणल्यानंतर त्यानंतर अशा पद्धतीचं हे म्हणजे फेक कांदा आपण जसा रोप टाकणे हाताने टाकतो ना, त्याच्या ॲडव्हान्स म्हटलं चालतंय, म्हणजे सुधारित शेतकरी पद्धतीने केलं चालतंय. तर एक मिनटं, एक मिनटं, हे 5 फणी पेटी आहे, त्यामध्ये हे पहा, हे कांद्याचं रोप आहे, बी आहे, सॉरी बी आहे. आणि फेक कांदा म्हणजे आता हे नर्सरी टाईप आहे, याच्यामध्ये आतमध्ये असे डॉट डॉट आहे, जेणेकरून हालल्यानंतर हा फेकल्यासारखं पडतं, म्हणजे असं पंगारून पडतं, जेणेकरून राळ्याचं. आणि त्याच्यानंतर ह्या दुसरे एक यात आम्ही अपडेट केला आहे, हा जर फण ठेवले तर सगळे फण असले तर ह्या काकडीमध्ये जास्त रोप उगतं. त्याच्यामुळे आम्ही काय केलं, फण फक्त दोन्ही साईडला 2 फण ठेवले, मध्यंतरी फण काढून टाकली. फेक कांदा केल्यानंतर हा पाठीमागं राळायचं काम नाही शेतकऱ्याला, तर ह्या पासानी राळलं जातं. राळल्यानंतर खताचं सिस्टीम तशीच आहे, खत पण यात टाकल्यानंतर खत फेकल्यासारखंच पडतं, जेणेकरून रोपापाशीच बियापाशीच खत पडतं. तर तुम्हाला यात अजून काही जर माहिती विचारायची असली तर खाली कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर यामध्ये अजून काही अपडेट करायचं असलं तर माझ्या मते 1 किलो 5 ते 6 गुंठ्यामध्ये ह्या पद्धतीने जर ट्राय केला तर या 5 ते 6 गुंठ्यात 1 किलो बी पडते. तर ह्या पद्धतीचं आहे. तुम्हाला मी आता चालवून दाखवतो कशा पद्धतीने पडतंय ते.
तुम्ही आत्ताच व्हिडिओ पाहिला असेल की कशा पद्धतीचे यंत्र चालत आहे. तर तुम्हाला दुसरंही सांगावंसं वाटतं, यामध्ये सेटिंग अशी आहे, हा ज्वारीची चक्की आहे, ज्वारी चक्की आहे म्हणजे मूग ज्वारी या पद्धती थोडी साईज मोठी लागते. वेगवेगळ्या कंपनी वेगवेगळी साईज असते, तर ही साईज करावी लागते. दुसरी गोष्ट, हा घेर आहे लहान मोठा, हा मोठा आहे आणि लहान आहे. याला रोपासाठी खाली चाका साईडला मोठा घेर ठेवायचा आणि जिथं फिरण्यासाठी आहे ती छोटा घेर ठेवायचा, त्याने जेणेकरून स्पीड जास्त होते. जे स्पीड जास्त आल्यामुळं रोपाचे व्यवस्थितपणे 5 ते 6 गुंठ्यामध्ये 1 किलो पडतं, बरोबर. त्यानंतर असं दुसरं मला सांगायचं, जर समजा फेक कांदा करायचा असला ह्या यंत्राच्या साहाय्याने हा गेअर चेंज करायचा, ज्या चकत्या मुगाच्या ज्वारी ठेवल्या आहेत तेच त्याच्यात ठेवायच्या. आणि दुसरं, यात फण न ठेवल्यामुळे ह्या ठिकाणी रेस पडत नाही, त्यामुळे हा एरिया सपाट राहतो आणि जसं शेतकऱ्याला राळा लागतं त्या राळ्याची पद्धतीने राळा होतो. आणि आता आम्ही या स्प्रिंकलरने याचं रोप करणार आहेत, जेणेकरून कांदा लागवड यंत्र आम्ही घेतलं आहे. त्या कांदा लागवड यंत्रासाठी स्प्रिंकलर केलेला कांदा हा लावण्यासाठी एकदम उत्कृष्ट पद्धतीचा त्याला जारवा, थोडी साईज बनते. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे सर्व शेतकऱ्यांनी या पद्धतीत जर तुम्ही रोप जर तयार केलेच, शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही आणि वैयक्तिक स्वतः शेतकऱ्यासाठी सुद्धा हा लाभदायक आहे. त्यामुळे माझं सर्व शेतकऱ्यांना म्हणणं आहे की हे अवजार म्हणजे आमच्या Om Sai ॲग्रोमध्ये पण मिळतं बनवून, पण तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही बनवून घेऊ शकता त्या ठिकाणी बनवून घ्या. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असला लाईक सबस्क्राईब करा आणि काही जर शंका असली तुम्हाला खाली स्क्रीनवर नंबर देतो, त्या स्क्रीनवर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला योग्य प्रकारे माहिती सांगेन. धन्यवाद.